आहे साहेब. आज जर तुम्ही चुकून चुकून जर साहेब तुम्ही एखाद्या बार माझा विचार नाही म्हणले तर इमानदारीने सांगतो, इथं बसलेल्या 25 लोकांना हृदयाचा विकार अटॅक जर नाही आला ना तर नाव सांगणार नाही साहेब. म्हणून जरा जपून शब्द वापरा, जपून विचार करून साहेब सांगा. आणि नाही म्हणायचं तर डोक्यात अजिबात आणू नका साहेब. खूप भीती वाढून लोक आले, दाबातून आले, येऊ नका म्हणून फोन गेले, खूप खूप दडपणातून लोक आले. आणि नेतृत्व या तालुक्यामध्ये तुमचं आम्हाला याच्यासाठी गरज आहे साहेब. तहसीलदारच्या बाजूला खाजगी खुर्ची बसती साहेब, तिथं गरीबाचा फेर गेला तर त्या खुर्चीनं सांगल्याशी फेर होत नाही साहेब. एवढा त्रास आहे या तालुक्याला, तुम्हाला काय सांगा. इलेक्ट्रिक एमएससीबी पाशी एक खुर्ची आहे साहेब, एक पोलीस स्टेशनच्या PSI पाशी खुर्ची आहे. त्या खुर्चीने सांगल्यावर त्या एफआर वर नाव पडतात, त्या खुर्चीने सांगल्यावर त्याच्यावर कलम पडती. 307 कोणावर लावायची, 302 कोणावर लावायची, कोणाचे नाव ऍड करायचे, कोणाला जेलमध्ये घालायचं, हे 5 वर्ष आम्ही सहन केलं साहेब या कार्यकर्त्यांनी. आता नेतृत्व आम्हाला तुमच्या लेकरा बाळाचं साहेब चांगलं झालेलं आहे. आम्हाला तुमचं उरलेलं आयुष्य हे या तालुक्यासाठी पाहिजे. आम्हाला इथं आज स्पष्ट सांगा, तुतारीच नाही काही वाजवायची जरी वेळ आली तर तुमच्यासाठी मी जिंदा आहे, जिंदाबाद आहे, एवढा शब्दाची आम्हाला गरज आहे साहेब. एखाद्या ऑफिसमध्ये जर मी दांडेगावकर बोलतो म्हणला तर त्याचा काय परिणाम होतोय आम्ही 15 वर्षे मागचे पाहिले साहेब. तुम्हाला कृपा करून विनंती आहे की आज स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा की मी तुतारीसाठी तयार आहे. तुतारी तर आहेत तुम्ही, पण मला उभं राहायचं म्हणून सांगा, नाहीतर या कार्यकर्त्याचं काही खरं नाही साहेब. याद्या झाल्या साहेब, याद्या झाल्या, कोण्या गावातून कोण पुढाकार केला, कोण गरीब माणसं बसविले याची नोंद झाली साहेब. नाहीतर गरीब माणसं वाचणार नाही. तुम्हाला एक कळकळीची विनंती साहेब, मला बोलायची सवय नाही, पण मी बोलायला मुद्द्याच आहे. जरी तुम्हाला कोणाला कडवं लागत असेल आणि हे सगळं तुम्ही पाहून सगळं डोळे झाकून बघलेलं आहे, कानात तुमच्या सगळं आलेलं आहे, पण बरोबर आहे त्या सगळ्या गोष्टी, एक गोष्ट नाही, या गोष्टी सगळ्या बरोबर आहे साहेब. तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा मला बोलायचा आहे, ऐका ऐका माझा ऐका. या तालुक्यामध्ये साहेब एक नाटक कंपनी साहेब, नाटक कंपनी एक अशी आहे, कोणाच्या हातावर सेल्फी करायची, कोणाला पाठीवर हात टाकायचा, कोणाची माय बहीण पंढरपूर आणि गडावर चढवायची. इमानदारीनं सांगतो साहेब, आमच्याच माया बहिणी आहेत त्या, पण बापासाठी गावामध्ये 4 दारूच्या टपऱ्याची व्यवस्था करणारी हीच नाटक कंपनी आहे. आणि साहेब या तालुक्यामध्ये मी कधीही कुणा गुटख्या मटक्याचं नाव ऐकलं नव्हतं. या तालुक्यात सर्रास 30-30 40-40 लाखाचे मटके चालू आहेत. हे दिसत नाही का ह्या नाटक कंपनीला? कोणाच्या पंढरपूरला नेल्यामुळं आणि कोणाच्या गडावर चढल्यामुळं साहेब तुम्हाला खात्रीने सांगतो, आमची माय बहीण फसणार नाही, कोण्या लाडक्या दिदीला फसणार नाही साहेब. आमची दिदी, आमची बहीण, आमची माय रांग लावून तुम्हाला मतदान करून नामदार पदापर्यंत नाही पोहोचली तर तालुक्यामध्ये संघटक म्हणून मला ते जबाबदारी दिली साहेब, इथं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.
5 वर्षाचा तुंबलेला कार्यकर्ता साहेब, डुक्कर म्हणले ना, डुकराचं यानं तोंड पाहिलं असेल, पण डुकराच्या कमरेच्या खालचं काय असतं त्याला माहीत असेल, पण बापाची अवलाद नाही. साहेब, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. चुकला असेल तर मला माफ करा. मी बोलतोय अगोदर सांगलं होतं.